साक्री तालुका पत्रकार समन्वय समितीच्या ठाम भूमिकेला अखेर यश आले आहे. साक्री पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश घायतड यांची तात्काळ उचलबांगडी करण्यात आली आहे. तहसीलदार साहेबराव सोनवणे आणि पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांच्या उपस्थितीत झालेल्या चर्चेनंतर हा निर्णय घेण्यात आला. दिव्यांग पत्रकार शैलेश गाडेकर यांच्याविषयी अपमानास्पद शब्द वापरणे तसेच पत्रकार शरद चव्हाण व उमाकांत अहिराव यांच्याशी शिवराळ व दमदाटीची भाषा वापरण्याच्या घटनेने तालुक्यात तीव्र संताप व्यक्त करण्यात आला होता.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी.
हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी. पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा.
हम सब एक है, हम सब एक है. पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा. हम सब एक है, हम सब एक है.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी.
कायद्याच्या नावाने दादागिरी
नहीं चालणार, नहीं चालणार.
कायद्याच्या नावाने
नहीं चालणार.
चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी.
कायद्याच्या नावाखाली दादागिरी. उमाकांत.
पत्रकार एकजुटीचा, PSI Ghaitad यांचा
निषेध, निषेध.
या पार्श्वभूमीवर पत्रकार समन्वय समितीने लाक्षणिक उपोषणाचा इशारा दिला होता. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून सकारात्मक निर्णयाचे आश्वासन आणि संबंधित अधिकाऱ्याची इतरत्र पदस्थापना झाल्याने पत्रकार समन्वय समितीने आंदोलन तात्पुरते स्थगित केले आहे. या बैठकीत संबंधित अधिकाऱ्याविरुद्ध दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम तसेच भारतीय नागरिक सुरक्षा संहिता अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. दरम्यान पालकमंत्री जयकुमार रावल, जिल्हा पोलीस अधीक्षक तसेच खासदार गोवाल पाडवी यांच्याकडेही या प्रकरणाचे निवेदन देण्यात आले होते. पत्रकारांच्या भावना लक्षात घेत पोलीस प्रशासनाने तात्काळ कारवाई करत पत्रकारितेच्या सन्मानाचे रक्षण केले आहे.
सदर प्रकरणी जे काही घटना झालेली आहे त्या घटनेबद्दल SP office through माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी साक्री यांच्याकडे पदभार होता आणि आता सध्याचे होम DSP Jadhav साहेब यांनी त्या प्रकरणाची चौकशी सुरू आहे सध्या पण. तर तुर्तास महेश घायतड आहेत PSI, यांना त्यांची बदली मागणीनुसार या ठिकाणी करण्यात आलेली आहे आझादनगर पोलीस स्टेशनला. पुढची जी चौकशी आहे ती सुरू आहे. चौकशीनंतर जे काय होईल वरिष्ठ पातळीवर निर्णय हा घेण्यात येतील. आमचा असं पत्रकार बंधूंना निवेदन आहे, विनंती आहे की त्यांनी त्यांचं जे आंदोलन सुरू केलं आहे ते त्यांनी स्थगित करावं आणि पोलीस प्रशासनाला चौकशी सुरू आहे, चौकशी अंतिम जे होईल ते आपल्याला कळवण्यात येईल.
धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील दातर्ती गावात महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत मंजूर असलेल्या सिंचन विहीर कामात गंभीर गैरव्यवहार उघडकीस आला आहे. शेतकरी नंदकिशोर भिला सूर्यवंशी यांनी केलेल्या तक्रारीनुसार त्यांच्या मालकीच्या गट क्रमांक 115/ब5 क्षेत्र 50 आर या शेतजमिनीचे GPS photo कोणतीही लेखी परवानगी न घेता काढण्यात आले. हे फोटो इतर लाभार्थ्यांच्या सिंचन विहिरीचे अनुदान काढण्यासाठी वापरल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. तक्रारदाराच्या म्हणण्यानुसार संबंधित ग्राम रोजगार सेवक, अभियंता व पंचायत समितीतील अधिकाऱ्यांनी संगनमताने त्यांच्या शेतजमिनीचा गैरवापर केला आहे. या प्रकारामुळे शासनाची फसवणूक होत असल्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली. सदर प्रकरणी जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, तहसीलदार, गट विकास अधिकारी आणि पोलीस निरीक्षक यांच्याकडे वेळोवेळी लेखी तक्रार देण्यात आल्या. तक्रारीनंतर चौकशीचे आदेश देण्यात आले असून दिनांक 30 डिसेंबर 2025 रोजी प्रत्यक्ष कार्यस्थळी चौकशी समितीसमोर सुनावणी ठेवण्यात आली आहे. दरम्यान संबंधित सिंचन विहीर काम तात्पुरते बंद करण्यात आले आहे. मात्र अद्याप दोषींवर ठोस कारवाई किंवा लेखी हमी न मिळाल्याने शेतकरी नंदकिशोर सूर्यवंशी यांनी थेट आत्मदहनाचा इशारा दिला आहे. न्याय मिळाला नाही तर संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची असेल, असा गंभीर इशाराही त्यांनी दिला. हा प्रकार केवळ एका शेतकऱ्याचा नसून मग्रारोहतील पारदर्शकतेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण करणार असल्याचे बोलले जाते. आता प्रशासन या प्रकरणात दोषींवर कारवाई करणार की शेतकऱ्याचा आवाज दुर्लक्षित करणार, याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
नमस्कार, मी नंदकिशोर विलास सूर्यवंशी, दातर्तीतील रहिवासी आहे. दातर्ती तालुका साक्री येथे 2024-25ला MRGSमधून गट नंबर 29 ब तातुराम बारकू सूर्यवंशी यांना विहीर मंजूर झालेली आहे. तरी ती सदरची विहीर गट नंबर 29 ब मध्ये न करता त्यांनी 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या माझ्या गट नंबर 115 ब 5 या पूर्वेकडील क्षेत्रात केलेली आहे आणि ते बिल काढले जात आहेत. त्यात जे होतं पूर्वापार माझ्या वडिलांची म्हणजे वडिलोपार्जित जागा जी होती ती खुली सोडलेली जागा होती की तिथं शेतीयोग्य वापर आम्ही करत नव्हतो, गुरंढोरं बांधले जात होते आणि त्या ठिकाणी माझ्या आजोबांचा पुरातन काळी काहीतरी खजिना बुजलेला होता आणि तिथं आम्ही नेहमी पूजा करायचो त्या जागेची आणि त्या जागेला रात्रभरामध्ये विहीर खोदून अचानक काहीतरी ते काढून घेतलेलं आहे आणि गौण खनिजाचं मोठ्या प्रमाणात उत्खनन करून ते विक्री केलेलं आहे. तातुराम बारकू सूर्यवंशी.
साक्री शहरात शिवकालीन शौर्य, पराक्रम आणि स्वसंरक्षणाचा हुंकार आज पाहायला मिळाला. ऐतिहासिक वारसा जपत नव्या पिढीला आत्मनिर्भर बनवण्याच्या उद्देशाने आयोजित करण्यात आलेल्या 10 दिवसीय शिवकालीन शस्त्रकला प्रशिक्षण शिबिराचा आज अत्यंत उत्साहात आणि दिमाखात समारोप झाला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या पुढाकाराने पार पडलेल्या या शिबिरात तब्बल 300हून अधिक महिला, मुली आणि विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून शिवकालीन युद्धकलेचे धडे गिरवले. कोल्हापूर येथील प्रसिद्ध फिरंगोजी शिंदे मर्दानी आखाड्याचे वस्ताद प्रमोद पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रशिक्षणार्थींना लाठीकाठी, तलवारबाजी आणि दांडपट्टा चालवण्याचे शास्त्रशुद्ध प्रशिक्षण दिले. 10 दिवसांच्या कठोर सरावानंतर समारोपाच्या दिवशी मैदानावर सादर झालेली वेगवान हालचाल, अचूक वार आणि शस्त्र कौशल्याची चित्तथरारक प्रात्यक्षिके पाहून उपस्थित नागरिक थक्क झाले. विशेष म्हणजे चिमुकल्या मुली आणि महिलांनी दाखवलेला आत्मविश्वास आणि धाडस पाहून प्रेक्षकांनी टाळ्यांच्या कडकडाट त्यांचे कौतुक केले. स्वसंरक्षण ही आजच्या काळाची गरज असून या शिवकालीन कलेमुळे आमच्यात आत्मविश्वास निर्माण झाला आहे, अशी भावना सहभागी महिलांनी व्यक्त केली. कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी साक्री नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्ष सौ उज्ज्वलाताई भोसले यांच्यासह सर्वपक्षीय मान्यवरांनी उपस्थित राहून प्रशिक्षणार्थींना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
पाल्यांचा आत्मविश्वास आणि आत्मबल वाढवण्यासाठी आम्हाला काय करावं लागेल? या प्रशिक्षणामध्ये असणारे जे काही बालक आहेत, पालक आहेत, यांच्या व्यतिरिक्त बाहेर जे आहेत त्यांना सहज वाटलं असेल की या प्रशिक्षणामध्ये तलवारी चालवत आहोत, भालं शिकवत आहोत, मग दैनंदिन जीवनामध्ये ह्या गोष्टी आम्हाला काय कामात येणार, या गोष्टींचा आम्ही वापर केव्हा करणार, 10 दिवस होतील आणि संपतील. परंतु त्या पालकांना मला सांगावंसं वाटतं की हे जे 10 दिवसांचं आयोजन होतं, ही 10 दिवसांचं आयोजन म्हणजे आमच्या शिवरायांची शिदोरी होती आणि ही शिवरायांची शिदोरी आम्हाला मस्तकात घेतलेली होती आणि ही शिदोरी आम्ही कुठे नेणार आहोत, तर आमची ही जी छोटी छोटी बालकं आहेत ती खरोखर प्रत्यक्षात तलवार चालवणार आहेत का, भाला चालवणार आहेत का, तर नाही. तर दैनंदिन जीवन जगत असताना जर असा काही अतिप्रसंग आला तर त्यांच्या हातामध्ये असणारं, या मुलींच्या हातामध्ये असणारं जे पेन आहे, करकटक आहे, हातातली बांगडी आहे, या गोष्टींचा वापर करूनही ते आत्मसंरक्षण करणार आहेत. त्यामुळे तुमचं मनस्वी आभार आहे की तुम्ही ही कला जी आहे ही कला यांच्या हृदयात नाही तर यांच्या
यावेळी मान्यवरांनी महिलांनी स्वसंरक्षणासाठी सज्ज होणे अत्यावश्यक असल्याचे सांगत शिवकालीन शस्त्रकला ही केवळ परंपरा नसून आत्मसुरक्षेचे प्रभावी साधन असल्याचा विश्वास व्यक्त केला. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी आयोजकांनी विशेष परिश्रम घेतले असून भविष्यातही अशा प्रकारचे प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. एकंदरीत साक्री शहरातून या शिबिराच्या माध्यमातून शिवकालीन पराक्रमाचा जागर होताना महिलांच्या आत्मविश्वासाचा नवा अध्याय सुरू झाल्याचे चित्र पाहायला मिळाले.
शिवरायांचं नाव घेता शाहिस्त्या पळाला.
पळाला पळाला पोते टाकून पळाला. पळाला पळाला पोते टाकून पळाला. शिवरायांचं नाव घेता शाहिस्त्या पळाला. शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला. शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला. शिवरायांचं नाव घेता शाहिस्त्या पळाला. पळाला पळाला पोते टाकून पळाला. पळाला पळाला पोते टाकून पळाला. शिवरायांचं नाव घेता शाहिस्त्या पळाला. शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला. शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला. शंभूराजांचं नाव घेता औरंग्या पळाला. पळाला पळाला टोपी टाकून पळाला. शंभूराजांचं नाव घेता औरंग्या पळाला. शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
या ठिकाणी शिवकालीन शस्त्रकला प्रशिक्षणाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आणि हे प्रशिक्षण देण्यासाठी पश्चिम महाराष्ट्रातनं म्हणजेच कोल्हापूरहून खास वस्ताद आपल्या टीमसह या ठिकाणी 10 दिवस उपस्थित राहिलेत. हे खरोखर आपल्या साक्रीकरांच्या दृष्टिकोनातनं हे भूषणावं आहे. मित्र हो, आपल्या बालकांच्या मनामनामध्ये भिनवण्याचं काम प्रामुख्याने केलेलं आहे. ही खरोखर एक भूषणावह गोष्ट आपल्या साक्रीकरांच्या दृष्टिकोनातनं आहे. या ठिकाणी हे शिबिर आयोजनाचं काम धीरज भैया आणि त्यांच्या टीमने खूप महत्त्वाचं केलेलं आहे. या ठिकाणी काही पालकांनी अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत की काही विद्यार्थ्यांना शाळा सोडून या प्रशिक्षणामध्ये यावंसं वाटलं, त्यांना तो गनिमी कावा करावा लागला शाळेतनं पळून येण्याचा, परंतु त्यांनी जी काही शाळा बुडवलेली आहे ती शाळा बुडवून सुद्धा त्यांनी एक चांगलं पवित्र पवित्र काम या ठिकाणी केलेलं आहे की ही युद्ध कला हे प्रशिक्षण त्यांनी आत्मसात केलेलं आहे.
आणि म्हणून मी धीरज भैयांना एक विनंती करेल की आपण मे मध्ये सुट्ट्यांच्या कालावधीमध्ये पुन्हा एकदा वस्तादजींना आपण या ठिकाणी साक्रीला आपण पाचारण करू. मी या ठिकाणी आपल्याला आश्वासित करतो धीरज भैया, आपल्याला जीही काही मदत लागली ती सगळ्या प्रकारची मदत आम्ही आपल्याला करू, परंतु एकदा पुन्हा वस्तादांना आपण या ठिकाणी साक्रीला पाचारण करू सुट्ट्यांमध्ये आणि पुन्हा एकदा या विद्यार्थ्यांना या कलेमध्ये पारंगत करण्याचं काम बोलावलं तर आम्हाला सन्मानित केलं, म्हणून मी आपल्या सगळ्यांचे पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो, थांबतो.